मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी मित्रांनो सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण I P O आणि एन एफ ओ ह्याच्यामध्ये नेमका फरक काय आहे, आपल्यासाठी कुठली गोष्ट योग्य ठरू शकते भविष्यामध्ये आपल्याला गुंतवणूक करण्यासाठी आणि आपल्या पद्धतीनुसार स्वतःला काय सिलेक्ट करू शकतो, आपल्या स्वतःसाठी I P O best आहे का आपल्या स्वतःसाठी एन एफ ओ बेस्ट आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास मित्रांनो ह्या येणाऱ्या पुढच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण हे करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ एंडपर्यंत पहा. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, आपण ह्या ज्या व्हिडिओमध्ये I P ओच्या एन एफ ओच्या ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ज्या काही कंपन्यांचा आपण अभ्यास करणार आहे, एक्झाम्पल घेणार आहे किंवा आपण ज्या काही म्युच्युअल फंड स्कीमचं एक्झाम्पल घेणार आहे, हे केवळ एज्युकेशन आणि केस स्टडी पर्पजसाठी आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल असं रिकमेंडेशन नाही आहे. त्याचा प्रॉपर मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला डिस्क्लेमर देखील दिलेला आहे. आलं लक्षामध्ये? तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की I P O आणि एन एफ ओ ह्याच्यामध्ये नेमका फरक काय? तर I P O म्हणजे काय? तर I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. कंपनी ज्यावेळेस नव्याने मार्केटमध्ये येते, नव्याने शेअर स्वतःचे लॉन्च करते, पब्लिकला ते विकते आणि त्याच्यातून भाग भांडवल, त्याच्यातून कॅपिटल उभा करते आणि ते कॅपिटल स्वतःच्या ग्रोथसाठी उभी करते फर्स्ट टाईम सुरुवातीला, त्याला म्हणायचं I P O. Initial public ऑफरच्या मार्फे मार्केटमध्ये कंपनी त्यामार्फत लिस्ट होते स्टॉक एक्सचेंजमध्ये, त्याला म्हणायचं मित्रांनो I P O. आणि दुसरं असतं N F O, new fund offer ह्याला म्हणतात. एन एफ ओच्या माध्यमातून म्युच्युअल फंड कंपनी नवीन स्कीम बाजारामध्ये मार्केटमध्ये लॉन्च करते आणि त्या स्कीमच्याद्वारे पब्लिककडून पैसा गोळा केला जातो, पूल ऑफ मनी कलेक्ट केला जातो आणि तो मनी मार्केटमध्ये किंवा डेट सेक्टरमध्ये तो काय केला जातो, इन्व्हेस्ट केला जातो. तर दोन्ही गोष्टी म्हणजे नव्याने सुरुवात होतं, एक नव्याने कंपनी मार्केटमध्ये लॉन्च होते त्याला म्हणायचं I P O आणि एक नव्याने म्युच्युअल फंडची स्कीम मार्केटमध्ये लॉन्च होते त्याला म्हणायचं मित्रांनो एन एफ ओ. असा हा मेजर I P O आणि एन एफ ओ अशा दोन कॅटेगरीमध्ये लोक आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आता I P O आणि एन एफ ओमध्ये आपल्याला बघायचं म्हणलं तर मेजर काय आहे की I P ओमध्ये काय आहे मित्रांनो, सगळ्यामध्ये हाय रिस्क आहे. का I P ओमध्ये हाय रिस्क आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण एकाच कंपनीचा I P O घेतो, त्याच्यामुळे काय असतं, त्या कंपनीमध्ये जर काही खालीवर झालं किंवा त्या कंपनीमध्ये जर काही हे झालं, प्रॉब्लेम आले, तर त्या कंपनीमध्ये आपल्याला एकाच कंपनीमध्ये आपले पूर्ण हंड्रेड पर्सेंट रक्कम असल्यामुळे काय होतं, आपल्याला रिस्क मोठी असते. पण त्याच तुलनेमध्ये जर आपण पाहिलं की एन एफ ओमध्ये, तर एन एफ ओमध्ये एक कंपनी काय करते, जवळपास पन्नास शंभर कंपन्यांचे शेअर्स घेते. आलं लक्षामध्ये? म्युच्युअल फंड स्कीम. मग पन्नास शंभर कंपन्यांमध्ये काय होतं, तुमचं ॲव्हरेज तुमचं काय होतं, डायव्हर्सिफिकेशन होतं, त्याच्यामुळे तिकडं लो रिस्क आहे. I P ओमध्ये हाय रिस्क का म्हणलं तर एकाच कंपनीत इन्व्हेस्टमेंट होते. एन एफ ओमध्ये किंवा म्युच्युअल फंड स्कीममध्ये अनेक कंपन्यांमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट केली जाते आणि ती इन्व्हेस्टमेंट काय केली जाते, फंड मॅनेजरद्वारे, एक्सपर्ट फंड मॅनेजरद्वारे ती एक्स एक्स काय झालं केली जाते, तुमची इन्व्हेस्टमेंट मित्रांनो मॅनेज केली जाते. दुसरी गोष्ट, इकडं प्राइसिंगमध्ये डायनॅमिक्स आहे, म्हणजे I P Ochi pricing काय होते, एकदम खालीवर मोठ्या प्रमाणावरती जाऊ शकते. तसं इकडं एन एफ ओमध्ये काय होतं, मार्केट ट्रेंडला लिव्हरेज केलं जातं, म्हणजे मार्केटला पाहून मित्रांनो त्याच्यामध्ये काय केलं जातं, डिसिजन्स घेतले जातात. तो एक मेजर त्याच्यामध्ये फरक आहे. जसं तिसरा मेजर फरक म्हणलं की तुम्हाला लॅक ऑफ डायव्हर्सिफिकेशन, इकडं सिंगल आहे, इकडं डायव्हर्सिफिकेशन आपल्याला I P ओमध्ये करता येत नाही. पूर्ण पैसे आपले एका I P ओमध्येच आपले काय होतात, इन्व्हेस्ट होतात. आणि इकडे काय होतं, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये आपले वेल डायव्हर्सिफाईड एन एफ ओमध्ये मित्रांनो आपली इन्व्हेस्टमेंट होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं I P ओमध्ये काय होतं, आपल्याला अलॉटमेंट मिळत नाही. येते लक्षामध्ये? तसं इकडं आपल्याला काय होतं, चांगल्या कंपन्यांमध्ये I P ओमध्ये एकतर अलॉटमेंट मिळत नाही आणि अलॉटमेंट ज्या कंपनीची मिळते ती कंपनी चांगली निघत नाही. हे I P Ocha सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. येते लक्षामध्ये? त्याच्यामुळे खूप लक बेसवरती I P Oचं अलॉटमेंट होतं. तसं न्यू फंड ऑफरमध्ये एन एफ ओमध्ये आपल्याला अलॉ अलॉटमेंटचे चान्सेस हंड्रेड पर्सेंट असतात. तो एक चांगला, खूप चांगला एन एफ ओच्या बाबतीत आपल्याला बेनिफिट मित्रांनो पाहता येईल. तर आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं काय, आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देणार आहे. आता एक आपल्यासाठी खूप चांगली सुवर्ण संधी आहे की आपल्यासाठी I C I C I प्रुडेन्शियलचा मित्रांनो एक small cap two fifty momentum quality hundred index fund आता मार्केटमध्ये लॉन्च झालेला आहे आणि तो आता एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे ह्या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत एकतीस जानेवारीपर्यंत हा एन एफ ओ मित्रांनो आपल्यासाठी गुंतवणुकीसाठी अवेलेबल आहे. ही खूप चांगली सुवर्ण संधी आहे. त्याच्याबद्दल आपण थोडासा अभ्यास करूयात. तर सगळ्यात महत्त्वाचा हा जो small cap two fifty momentum quality hundred index fund आहे, हा स्मॉल कॅप फंड आहे. म्हणजे स्मॉल कॅप अडीचशे कंपन्यांमधून क्वालिटी शंभर, मोमेंटम आणि क्वालिटीच्या बेसवर शंभर कंपन्या सिलेक्ट केल्या जातील असा हा मित्रांनो हा फंड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा I C I C I प्रुडेन्शियलच्या मार्फत हा फंड, ही स्कीम, हा एन एफ ओ बाजारामध्ये येत आहे. आता I C I C I प्रुडेन्शियलच का, तर ही I C I C I bank promote करते मित्रांनो, I C I C I आणि प्रुडेन्शियल. तर I C I C I bank ही काय आहे, ही आपल्या भारतातली खूप चांगली मोठ्या लेवलची बँक आहे. आणि प्रुडेन्शियल कॉर्पोरेशन म्हणजे ही प्रुडेन्शियल कॉर्पोरेशन मित्रांनो ही लाईफ आणि हेल्थ इन्शुरन्स कंपनी आहे, ए एम सी आहे. चोवीस देशांमध्ये एशिया आणि आफ्रिकामध्ये मित्रांनो मिळून ही कंपनी काय करते, प्रुडेन्शियल कंपनी काम करते. म्हणजे I C I C I आणि प्रुडेन्शियल ह्या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणजे I C I C I Pru. आणि मित्रांनो ह्या कंपनीकडे total I C I C I C I प्रुडेन्शियलकडे सव्वा तीन लाख करोड ई एमचा त्यांचा म्हणजे ॲसेट अंडर मॅनेजमेंट आहे. सव्वा तीन लाख करोड म्हणजे जोक नाही मित्रांनो, three point two lakh crore A U M asset under management till September दोन हजार चोवीसपर्यंत ह्या कंपनीकडे एवढा ॲसेट काय करते कंपनी मित्रांनो मॅनेज करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्यांच्या साडेचारशेपेक्षा जास्त ऑफलाईन ब्रांचेस आहेत. आज ऑफलाईन सपोर्ट कस्टमर सर्व्हिस ही मार्केटमध्ये खूप महत्त्वाची आहे. आणि आपण जर पाहिलं तर एकशे अठ्ठ्याऐंशी टक्के ह्यांचा सॉल्वन्सी रेशो आहे ह्या कंपनीचा. आता सॉल्वन्सी रेशो एकशे अठ्ठ्याऐंशी टक्के म्हणजे काय, तर सगळ्यात महत्त्वाचं की लॉंग टर्म लायबिलिटी, कंपनीवरती जर काही देणं आलं तर ही कंपनी एकशे अठ्ठ्याऐंशी टक्के लोकांना त्यांचा पैसा तो त्यांची रिटर्न करण्याचे त्यांच्याकडे काय आहेत, त्यांच्याकडे पोटेन्शियल आहे. त्याला म्हणायचं सॉल्वन्सी रेशो. हा शंभर टक्क्यांपेक्षा जास्त असेल तर खूप ग्रेट मानला जातो. येते लक्षामध्ये तुमच्या? तर ह्या सगळ्या गोष्टींचा मित्रांनो बेनिफिट आपल्याला ह्या एन एफ ओद्वारे आपल्याला ह्या पाहायला मिळतोय.
आता मित्रांनो बघा, कुठलाही फंड असेल तर स्मॉल कॅप कं फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा बेनिफिट काय असतो? तर कुठलीही कंपनी तीन सायकलमध्ये जात असते, तीन लाईफ सायकलमध्ये क- कुठल्याही कंपनीचा फेज असतो. एक असतो स्टार्टअप फेज, एक असतो ग्रोथ फेज आणि तिसरा असतो मित्रांनो मॅच्युअर्ड फेज. अशा तीन फेजमध्ये काय असतं कंपनीचं हे होत असतं. आणि स्टार्टअप फेजमध्ये कसं म्हणू आपण, किंवा ग्रोथ फेजमध्ये किंवा मॅच्युअर्ड फेजमध्ये, म्हणजे पहिल्या शंभर कंपन्या असतात, म्हणजे निफ्टी फिफ्टीच्या लार्ज कॅप पहिल्या शंभर कंपन्या, तर त्या कंपन्या येतात मॅच्युअर्ड फेजमध्ये, बरोबर. त्याच्यानंतर ग्रोथ फेजमध्ये काय येतात की बाबा शंभरपासून ते अडीचशे पर्यंतच्या रँकच्या कंपन्या काय येतात ग्रोथ फेजमध्ये. आणि स्टार्टअप फेजमध्ये काय येतात की अडीच दोनशे एकावन्नपासून पुढच्या म्हणजे स्मॉल कॅप कंपन्या ह्या काय करत असतात मित्रांनो, ह्या स्मॉल कॅप कंपन्या येतात आपल्याला ह्याच्यामध्ये की स्टार्टअप फेजमध्ये. पण काय असतं, स्मॉल कॅप कंपन्या ह्या ह्यांना पोटेन्शियल आहे की ह्या ग्रोथमध्ये जाऊन मिड कॅपमध्ये जाऊन लार्ज कॅपमध्ये जाऊ शकतात, बरोबर. आता हे मॅच्युअर्ड कंपन्या ज्या आहेत लार्ज कॅप कंपन्या, त्यांची ऑलरेडी ग्रोथ काय असते झालेली असते किंवा स्टेबल ग्रोथ चालू असते. त्याच्यामुळे स्मॉल कॅप ह्या फ्युचरच्या मिड कॅप आणि लार्ज कॅप आहेत. काय म्हटलं मी इकडचं लक्षात घ्या, स्मॉल कॅप ह्या फ्युचरमधल्या काय आहेत, मिड कॅप आणि लार्ज कॅप मित्रांनो होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये पोटेन्शियल आहे. लहान बाळाला वाढण्याचं पोटेन्शियल हे नेहमी जास्त असतं, हे तुमच्या सगळ्यांना आपल्याला माहीत आहे. आता आपल्याला मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं इकॉनॉमिक टाइम्सच्या आर्टिकलनुसार की मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये स्मॉल कॅप फंडमध्ये जवळपास चौतीस हजार करोडचा इन्फ्लो आला. चौतीस हजार करोडचा इन्फ्लो कशामध्ये आला? फक्त स्मॉल कॅप फंड्समध्ये. ही खूप मोठी फिगर आहे मित्रांनो, चौतीस हजार करोड एका वर्षामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जर पाहिलं आपण तर हे तेहतीस टक्के राईज आहे त्याच्यामध्ये ई एममध्ये, म्हणजे मिड कॅपमध्ये काय झालेलं आहे जवळपास तेहतीस टक्के इन्व्हेस्टमेंट ही स्मॉल कॅप स्मॉल कॅप ह्याच्यामध्ये काय झालेली आहे ग्रोथ मित्रांनो झालेली आहे. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर स्मॉल कॅप कंपन्यांचं आपलं मागचं मार्केट कॅपिटल जर पाहिलं, स्मॉल कॅप कंपन्यांची ग्रोथ जर पाहिली तर दोनशे एकोणचाळीस टक्क्यांची ग्रोथ हे मार्केट कॅपिटलमध्ये स्मॉल कॅप कंपन्यांची मागच्या पाच वर्षामध्ये मित्रांनो आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कंपन्यांनी स्मॉल कॅप कंपन्यांनी एकवीस पॉईंट एक टक्क्यांची ग्रोथ दिलेली आहे मागच्या पाच वर्षांमध्ये. ह्यांचा जर सी ए जी आर पाहिला ना आपला तर एकवीस पॉईंट एक टक्क्यांचा सी ए जी आर हा स्मॉल कॅप इंडेक्स फंडचा आहे. आणि हेच जर पाहिलं आपण तर मिड कॅपचा सोळा साडेसोळा टक्क्यांच्या आसपास आहे. आणि निफ्टी फिफ्टीमधल्या पन पन्नास कंपन्यांचा पाहिला तर पंधरा पॉईंट सहा टक्क्यांचा सी ए जी आर मित्रांनो आपल्याला मागच्या पाच वर्षाच्या तुलनेमध्ये ह्या आपल्याला अभ्यास आपल्याला इथं या ठिकाणी पाहायला मिळतोय. म्हणजे अर्थ काय याचा की स्मॉल कॅपमध्ये मित्रांनो आपल्याला ग्रोथ चांगली दिसते, ग्रोथ पोटेन्शियल आहे. ऑब्व्हियसली स्मॉल कॅपमध्ये रिस्क असते, पण तुमचे जर पाच वर्ष दहा वर्ष असं पाच वर्षापेक्षा जास्त तुमचा जो होरायझन असेल तर स्मॉल कॅप कंपन्या तुम्हाला चांगले रिटर्न्स देऊ शकतात. आणि ह्या स्मॉल कॅप आपण जो फंडबद्दल माहिती घेतोय, आपण ज्या एन एफ ओबद्दल माहिती घेतोय, ह्या टॉपच्या अडीचशे कंपन्यांमधून क्वालिटी आणि मुमेंटाच्या मोमेंटमच्या बेसवर शंभर कंपन्यांमध्ये सिलेक्ट करून ह्या कंपन्या एन एफ ओ काय करणार आहे मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करणार आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची चांगली बाब आहे.
तर benefit of investing in small cap, सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट काय की ह्या ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट आहे इमर्जिंग सेक्टरमध्ये, म्हणजे नव्याने उदयाला येणाऱ्या सेक्टरमध्ये मित्रांनो इन्व्हेस्टमेंट केली जाते. आणि अलाइनमेंट ह्याची काय असते स्मॉल कॅप कंपन्याची ही इंडियाच्या ग्रोथ स्टोरीसोबत, म्हणजे मेक इन इंडिया, डिजिटल इंडियासारख्या ह्याच्यामध्ये स्टोरीसोबत मित्रांनो ह्या स्मॉल कॅप कंपन्यांची काय केलेली आहे, अलॉटमेंट मित्रांनो केलेली आहे. लक्षामध्ये? तर हे बेनिफिट आपल्याला स्मॉल कॅपमध्ये पाहायला मिळतात. आता बघा, small cap working of small cap two fifty momentum quality hundred index fund. आता हा जो एन एफ ओ बद्दल आपण डिस्कस करतोय, ह्या एन एफ ओचं वर्किंग कसं चालणार आहे, तर अडीचशे स्मॉल कॅप स्टॉक्स असतील जे टॉपचे स्मॉल कॅप कॅप कंपन्या अडीचशे, ज्या क्वालिटी आणि मोमेंटमच्या बेसवरती मित्रांनो अडीचशे कंपन्या सिलेक्ट केलेल्या असतील. तर मोमेंटम फॅक्टरमुळे काय होतं की चालू वर्षामध्ये, सहा महिन्यामध्ये, वर्षामध्ये ज्या काही कंपन्यांनी चांगली ग्रोथ दिलेली आहे अशा कंपन्यांना सिलेक्ट केलं जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट क्वालिटी फॅक्टर, म्हणजे कंपनीची फायनान्शियल स्टेबिलिटी आणि ग्रोथ पोटेन्शियलसाठी क्वालिटी फॅक्टर मित्रांनो त्यांनी पॅरामीटर्स लावलेले आहेत, क्वालिटी आणि मोमेंटम, म्हणूनच त्याला नाव दिलेलं आहे मित्रांनो की two fifty small cap quali momentum quality hundred, येते लक्षामध्ये. आणि त्याच्यामधून हंड्रेड शेअर्स हे टॉपचे हंड्रेड सिलेक्ट केले जाणार आणि त्याच्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट केली जाणार आहे. अशा पद्धतीने ह्याचा सिलेक्शन क्रायटेरिया मित्रांनो असणार आहे. आणि ह्याचं वर्किंग कसं आहे, रिटर्न्स म्हणजे रिटर्न्स, स्टेबिल फायनान्शियल स्टेबिलिटी आणि ग्रोथ पोटेन्शियल ह्या तिन्ही गोष्टी मित्रांनो ह्याच्यामध्ये पाहिल्या जाणार आहेत की गुड रिटर्न्स का आपल्याला मिळाले पाहिजे ह्याच्यावरती त्याच्यामध्ये लक्ष देणार आहे की का मोमेंटम आणि क्वालिटी फॅक्टर का त्यांनी कन्सिडर केलेलं आहे, तर तीन गोष्टींसाठी की सगळ्यात चांगलं गुड रिटर्न्स इन्व्हेस्टर्सला मिळाले पाहिजे, दुसरी गोष्ट फायनान्शियल स्टेबिलिटी मिळाली पाहिजे इन्व्हेस्टरला, आणि तिसरी गोष्ट म्हणजे इन्व्हेस्टरला ग्रोथ पोटेन्शियल देखील मित्रांनो मिळालं पाहिजे. तर हा मेन पर्पज पर्पज मित्रांनो ह्या एन एफ ओने आपल्यासमोर ठेवलेला आहे. आता small cap two fifty momentum quality हंड्रेडचे returns जर आपण पाहिले मागच्या दहा वर्षामध्ये, तर आपण जर कम्पेअर केलं तर निफ्टी फिफ्टीच्या तुलनेमध्ये निफ्टी मिड कॅप वन फिफ्टीच्या किंवा निफ्टीच्या स्मॉल कॅपच्या अडीचशे स्टॉक आहेत त्याच्या तुलनेमध्ये आपल्या ह्या एन एफ ओचे रिटर्न्स ज्या शंभर कंपन्या सिलेक्ट केल्या त्याच्यामध्ये बघा की निफ्टीमध्ये किती दिलेलं आहे, निफ्टी फिफ्टीमध्ये जर पाहिलं आपण तर तेरा पॉईंट वन पर्सेंट, बरोबर का नाही. निफ्टी मिड कॅप वन फिफ्टीमध्ये जर पाहिलं तर एकोणीस पॉईंट नऊ टक्क्यांची ग्रोथ आहे. निफ्टीच्या ह्याच्यामध्ये स्मॉल कॅपमध्ये पाहिलं तर सतरा पॉईंट आठ टक्क्यांची आहे. पण मोमेंटम क्वालिटी हंड्रेड आपण ज्या फंड एन एफ ओबद्दल चर्चा करतोय त्यातल्या शंभर कंपन्यांची जर ग्रोथ आपण मागच्या दहा वर्षांची जर आपण ऑब्झर्व केली तर ही जवळपास बावीस टक्क्यांची ग्रोथ आपल्याला मित्रांनो पाहायला या ठिकाणी मिळत आहे. तर येत्या लक्षामध्ये तुमच्या, तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण जर अभ्यास केला तर ही जी आपला एन एफ ओ आहे हा आपल्यासाठी खूप चांगली सुवर्णसंधी मित्रांनो ठरू शकतो. आता बघा मागच्या जवळपास दहा वर्षांमध्ये जर कॅटेगरीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली ह्याच्यामध्ये की ह्या स्मॉल कॅप वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये, तर जवळपास ह्या फंडने seven point three x returns म्हणजे मागच्या दहा वर्षामध्ये मित्रांनो डिलि डिलिव्हर केलेले आहेत. स्मॉल कॅप फंडने किती मोमेंटम क्वालिटी हंड्रेडने किती रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत, तर Nifty small cap two fifty momentum quality hundred आपण ज्या एन एफ ओबद्दल चर्चा करतोय सेवन पॉईंट थ्री एक्स म्हणजे जवळपास दहा वर्षामध्ये एवढी खूप मोठी ग्रोथ ह्याच्यामध्ये सेवन पॉईंट थ्री एक्स म्हणजे सात पटीपेक्षा जास्त. फॉर एक्झाम्पल, एखाद्याने जर एक लाख रुपये इन्व्हेस्ट केले तर सात पॉईंट तीन लाख रुपये त्याचे दहा वर्षामध्ये सात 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 लाख तीस हजार त्याचे दहा वर्षामध्ये बनले असते. अशा पद्धतीने आपण त्याचं एक्झाम्पल आपण म्हणू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, पास्ट रिटर्न आपण जे पाहतो ते रिटर्न फ्युचरमध्ये तेवढेच रिटर्न्स डिलिव्हर होतील ह्याची शक्यता नसते. ते रिटर्न्समध्ये प्लस आणि मायनस या दोन्ही गोष्टी ह्याच्यामध्ये होऊ शकतात. हा हे देखील इन्व्हेस्टरने ध्यानात घेणं, लक्षात घेणं मित्रांनो हे खूप महत्त्वाचं असतं. आता ह्या ज्या निफ्टी आपला हा जो small cap momentum two fifty momentum hundred index fund आहे ह्याच्यामध्ये मेजर वेगवेगळ्या सेक्टरमध्ये म्हणजे आज ह्याच्यामध्ये अठरा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये मित्रांनो अठरा प्लस सेक्टरमध्ये ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेले आहे. तर तुम्हाला त्यातल्या टॉपचे सेक्टर म्हणजे काय तर फायनान्शियल सर्व्हिसेस. फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये जवळपास बावीस पॉईंट सदोतीस टक्के त्यांनी हे केलेलं आहे, त्यांचं अलोकेशन ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हेल्थ केअर सेक्टरमध्ये चौदा पॉईंट बेचाळीस टक्क्यांचं अलोकेशन ठेवलेलं आहे. कॅपिटल गुड्समध्ये बारा पॉईंट अठ्ठावन्न टक्क्यांचं त्यांनी अलोकेशन ठेवलेलं आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये सात पॉईंट त्र्याण्णव टक्के, एफ एम सी जीमध्ये सहा पॉईंट सत्तेचाळीस टक्के, केमिकल सेक्टरमध्ये पाच पॉईंट सत्त्याण्णव, सर्व्हिसेस सेक्टरमध्ये चार पॉईंट सत्तावन्न टक्के, oil and gas consumable fuels असतील घरामध्ये आपल्या वापरणारा गॅस वगैरे याच्यामध्ये चार पॉईंट दोन टक्के, कन्स्ट्रक्शन सेक्टरमध्ये तीन पॉईंट एक्क्याण्णव टक्के, मेटल्स आणि मायनिंगमध्ये तीन टक्के, ऑटोमोबाईल आणि ऑटोमोबाईल रिलेटेड कॉम्पोनंट बनवणाऱ्या कंपन्यांमध्ये दोन पॉईंट सदुसष्ट टक्के, रिअल इस्टेटमध्ये दोन पॉईंट एकतीस टक्के आणि बाकीच्या सहा अजून छोट छोट्या मोठ्या सेक्टर्समध्ये छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट. असं मित्रांनो अठरा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये डायव्हर्सिफाईड इन्व्हेस्टमेंट आपल्याला या या ठिकाणी केलेली दिसते. म्हणजे काय, थोडक्यात आपली जी इन्व्हेस्टमेंट होणार आहे ती डायव्हर्सिफाईड आहे. म्हणजे कंपन्या तर आहेतच डायव्हर्सिफाईड शंभर कंपन्यांमध्ये, पण अठरा सेक्टरच्या पेक्षाही जास्त वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये आहे की ज्या वेगवेगळ्या आणि स्ट्रॉंग कंपन्या आणि स्मॉल कॅप कंपन्या की ज्या कंपन्या पुढे जाऊन मिड कॅप आणि लार्ज कॅप होऊ शकतात, अशा कंपन्यांमध्ये मित्रांनो हा एन एफ ओ काय करत आहे, हा इन्व्हेस्टमेंट करत आहे. तर त्याच्यामधले एक्झाम्पलसाठी या एन एफ ओमध्ये कुठले मेजर त्यांनी स्टॉक सिलेक्ट केलेले आहेत किंवा कुठल्या स्टॉक्समध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट ते करणार आहेत, तर त्याच्यामध्ये मित्रांनो मोतीलाल ओसवाल, आदित्य बिर्ला, एंजल वन, कॅस्ट्रॉल, येते लक्षामध्ये, नॅल्को, U T I mutual fund, C D S L, engineering India limited, बरोबर ना. त्याच्यानंतर सारेगामा म्युझिक सेक्टरमधली company, Motilal Oswal financial services broking आणि इन्व्हेस्टमेंट सेक्टरमधली मोठी कंपनी, बिर्ला सॉफ्ट, फिनोलेक्स केबल्स तुम्हाला माहिती आहे खूप चांगली केबलिंग सेक्टरमधली खूप गाजलेली कंपनी, अमरा राजा बॅटरीज, बरोबर का नाही. तर ह्याच्यामध्ये गोल्डफ्रे फिलिप्स, म महानगर गॅस, आदित्य बिर्ला रिअल इस्टेट, त्याच्यानंतर त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय आहे की आणि I C I C I securities, P N B housing finance, Angel One, म्हणजे ह्या सगळ्या कंपन्या तुम्ही बघताल तर लेटेस्टवाल्या स्मॉल कॅप कंपन्या आहेत आणि ह्या खूप भविष्यामध्ये खूप सगळ्या ग्रोथ आपल्याला ह्या कंपन्यांमध्ये पाहायला मिळेल. अशा कंपन्यांमध्ये मित्रांनो ह्या कंपनीने काय केलेलं आहे, आपल्या एन एफ ओने काय केलेलं आहे, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी सिलेक्ट केलेलं आहे. तर ह्या सगळ्यात महत्त्वाची ग्रोथ स्टोरी आणि ह्या सगळ्या कंपन्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. जिलेट सारखी कंपनी की ज्याच्यामध्ये देखील ही इन्व्हेस्टमेंट होत आहे. कॅस्ट्रॉल सारखी कंपनी आपण पाहिलं की ह्या कंपन्या मेजर टॉपच्या कंपन्यांमध्ये ह्या एन एफ ओची मित्रांनो इन्व्हेस्टमेंट असणार आहे. आलं लक्षामध्ये? आणि I C I C I प्रुडेन्शियलचं जर पाहिलं आपण हिस्ट्री, त्यांची पास्टची रिटर्न हिस्ट्री जसं मी तुम्हाला म्हटलं की खूप चांगली दिलेली आहे. मिड कॅप इंडेक्स फंडमध्ये त्यांनी जवळपास त्यांनी इन्से म्हणजे दोन हजार सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये त्यांचा mid cap index fund launch झाला होता. त्याच्यामध्ये इन्सेप्शनपासून एकवीस पॉईंट पाच टक्क्यांचा रिटर्न त्यांनी दिलेला आहे. मिड कॅप हायब्रिडमध्ये त्यांची ग्रोथ जर आपण पाहिली अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून त्यांनी जवळपास सत्तावीस टक्के रिटर्न्स मित्रांनो डिलिव्हर दिले केलेले आहेत. आणि मिड कॅप फंड जे असतील त्याच्यामध्ये इन्सेप्शनपासून म्हणजे सप्टेंबर दोन हजार बावीसपासून त्यांचे जवळपास सत्तावीस पॉईंट चार टक्क्यांचे रिटर्न्स मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहेत. येत्या लक्षामध्ये तुमच्या म्हणजे थोडक्यात काय, तर I C I C I प्रुडेन्शियलची returns deliver करण्याची जर्नी ही खूप स्ट्रॉंग आहे, त्यांचा एक्सपिरियन्स खूप स्ट्रॉंग आहे. दोन्ही कंपन्या खूप म्हणजे पॉवरफुल, त्यांचं हे सगळ्या गोष्टी जर आपण बघितलं तर ह्या एन एफ ओची खूप पॉवरफुल ग्रोथ स्टोरी आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि मित्रांनो ह्या एन एफ ओ सोबत सगळ्यात महत्त्वाचं ह्या एन एफ ओ सोबत आपल्याला काय मिळणार आहे, तुम्हाला वेवर ऑफ प्रीमियम ह्या एक्सपिरियन्स आणि तुम्हाला काय घेता येणार आहे की ह्यांच्या ह्या प्रीमियमसोबत तुम्हाला म्हणजे I C I C I Prudential सोबत मित्रांनो काय आपल्याला परफॉर्मन्सची तर हिस्ट्रीच आहे, तीन पॉईंट त्यांचा दोन लाख करोडचा त्यांचा ह्यूज ई एम हँडलिंगचा एक्सपिरियन्स आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि मित्रांनो ह्या एन एफ ओ सोबतच तुम्हाला वेवर ऑफ प्रीमियम, तुम्हाला वेवर ऑफ प्रीमियमची फॅसिलिटी आणि तुम्हाला तुम्हाला इन्शुरन्सचा लाईफ कव्हरसुद्धा मित्रांनो तुम्हाला त्याच्यासोबत मिळणार आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची फॅसिलिटी वेवर ऑफ प्रीमियमची आणि लाईफ इन्शुरन्सची कव्हर हा तुम्हाला ह्या एन एफ ओ सोबत ही फॅसिलिटीसुद्धा मित्रांनो काय झालेली आहे, तुम्हाला अवेलेबल झालेली आहे. तर त्याच्यामुळे न चुकता मित्रांनो काय करायचं तुम्हाला, आपण जर पाहिलं हा I C I C I प्रुडेन्शियलचा आपण हा जो फंड पाहिला small cap two fifty momentum quality hundred index fund, हा एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला हा अवेलेबल आहे. ही सर्व सर्वांसाठी एक सुवर्ण संधी आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि मित्रांनो तुमच्या इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरचा सल्ला घेऊन तुम्ही ह्या फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. एकतीस जानेवारीपर्यंत हा फंड तुमच्यासाठी अवेलेबल आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर जाऊन मित्रांनो क्लिक करा आणि आपल्या इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरचा सल्ला घेऊन नक्की तुम्ही या फंडमध्ये मित्रांनो चांगली गुंतवणूक करू शकता. धन्यवाद.